मस्त चमचमीत मासवडी आणि त्याचा झणझणीत रस्सा. मासवडी म्हटलं की बऱ्याच जणींना वाटतं खूप काही अवघड आहे, खूप काही करावं लागेल, पण इथं मी या व्हिडिओमध्ये अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमची मासवडी चवदार कशी होईल. नमस्कार, आरोग्यदायी तृप्ती रेसिपीमध्ये इतके सारे मसाले वापरून आज आपण कुठला पदार्थ तयार करतोय, तर असा पदार्थ जो नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकेल. हा पदार्थ मसालेदार आहे, पण आपल्या नेहमीच्याच मसाल्यामध्ये तयार होतो. जे नॉनव्हेज खात नाहीत अशांसाठी हा खास पदार्थ आहे. तर तुम्हाला थंबनेल पाहून समजलं असेल की आज आपण मसालेदार चमचमीत अशी मासवडी बनवणार आहोत. ही मासवडी पुणे आणि मराठवाडा या दोन भागामध्ये मोठ्या प्रमाणावर बनवली जाते. मासवडी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आपण ज्या पद्धतीने बनवणार आहोत ती मासवडी खूप सोपी आहे आणि खायला पण चविष्ट लागते. मासवडी बनवण्यासाठी घेतलेले मसाले पाहून तुम्हाला वाटेल मासवडी बनवणं खूप अवघड आहे, पण या व्हिडिओमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीने मासवडी कशी बनवायची ते सांगितलेले आहे. तुम्ही जर पहिल्यांदा मासवडी बनवत असाल तर न चुकता तुमची मासवडी बनेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्हाला परफेक्ट अशी मासवडी बनवायची असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. सगळ्यात पहिल्यांदा आपण मासवडीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. मसाला तयार करण्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की कढईमध्ये 1 चमचा धने, धने थोडेसे भाजून घेतले की 1 चमचा जिरी, धने आणि जिरी थोडीशी गरम करून घेतली की 7 ते 8 लवंगा आणि 7 ते 8 मिऱ्या, लवंग मिरी दोन्हीही एकत्रच घेतलेली आहे. हिरव्या विलायची 4 आणि 1 इंच दालचिनी. सर्व मसाले कमी गॅस करून 2 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यावेत. मसाले 2 मिनिटं व्यवस्थित भाजून झाले की भाजलेले मसाले एका ताटामध्ये काढून घ्यावेत.
धने जिरे हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित भाजून घेऊन एका ताटामध्ये काढून घेऊ. काढून घेतलेले मसाले थंड करून घ्यावेत. मसाले काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धी वाटी तीळ टाकावेत. तीळ थोडेसे गरम करून घेतले की एक मोठा चमचा खसखस टाकावी. तीळ आणि खसखस कमी गॅस करून चांगले फुलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यावी. तीळ भाजून झालेले आहेत. आपण ही तीळ आणि खसखस एका ताटामध्ये काढून घेऊ. तीळ आणि खसखस दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतले की आपण त्याच कढईमध्ये एक छोटी वाटी खिसून घेतलेलं खोबरं भाजण्यासाठी घेऊ. खोबरं असा तांबूस रंग येईपर्यंत कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घेऊ. भाजून घेतलेलं खोबरं आपण तीळ आणि खसखस ज्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे त्याच ताटामध्ये खोबरं पण काढून घेऊ. खोबरं भाजून घेतलं की त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून उभा कट करून घेतलेला कांदा टाकून चांगला असा तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यावा. येथे मी एक मोठा कांदा भाजण्यासाठी घेतलेला आहे. कांदा भाजत आला की कांद्यामध्ये 20 ते 25 पाकळ्या लसूण टाकून व्यवस्थित भाजून घ्यावा. लसूण आणि कांदा व्यवस्थित भाजून घेतला की एका प्लेटमध्ये काढून घ्यावा. मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले मसाले बारीक वाटून घेऊ. वाटून घेत असताना प्रथम आपण कोरडे मसाले बारीक वाटून घेऊ. प्रथम जिरे आणि धने आणि जिरे धने बारीक करून घेतलं की खोबरं, तीळ आणि खसखस त्यामध्ये टाकूनच वाटून घ्यावे. तीळ आणि खसखस बारीक पावडर करून घेतले की त्याच मसाल्यामध्ये आपण भाजून घेतलेला कांदा आणि लसूण टाकल्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण थोडेसे भाजलेले शेंगदाणे पण मसाला तयार करण्यासाठी टाकून घेऊ. शेंगदाणे घेतलेल्याच भांड्यामध्ये एक चमचा काळं तिखट, चवीप्रमाणे म्हणजे 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी म्हणजे मसाला डब्यातल्या चमचाभर हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मसाला वाटून घेऊ. मासवडीचा मसाला वाटून तयार आहे. वाटून घेतलेला मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मासवडीसाठीचा मसाला तर तयार झाला. आपण मासवडी बनवण्यासाठी आता प्रथम बेसन तयार करून घेऊ. बेसन तयार करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की बेसन तयार करण्यासाठी कढईमध्ये तेल टाकावे. तेल व्यवस्थित गरम झालं की हिंग, हळद आणि वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण. बेसनचं सारण करण्यासाठी 5 ते 6 मिरच्या आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या मीठ टाकून बारीक वाटून घेतलेल्या आहेत, त्या आपण व्यवस्थित परतून घेऊ. हिरवी मिरची परतून झाली की फोडणीमध्ये बेसनसाठी पाणी टाकावे. बेसनसाठी लागणारं मीठ हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतानाच टाकलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकू शकता. मासवडीसाठी करायच्या बेसनला फोडणी देऊन झाली आहे. आता फोडणी दिलेल्या पाण्याला उकळी आली की आपण यामध्ये पीठ हटून घेऊ. आपण जे बेसनसाठी पाणी फोडणी दिलेलं आहे त्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये एका हाताने चाळणीने पीठ चाळून घेऊ आणि दुसऱ्या हाताने पीठ हटून घेऊ, म्हणजे आपलं बेसन व्यवस्थित बनतं, गुठळ्या होत नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे बेसन करण्यासाठी जर आपण 1.5 वाटी पीठ घेतलं तर पाणी 2 वाट्या ठेवायचं, म्हणजे आपलं बेसनचं प्रमाण व्यवस्थित होते. कधी पण आपण वड्या बनवत असताना जर 2 वाट्या पाणी ठेवलं तर बेसनसाठी 1.5 वाटी पीठ घ्यावे आणि 1.5 वाटी पिठाचं बेसन बनवावे, म्हणजे हे मासवडीच्या पिठल्याचं बरोबर प्रमाण आहे. मासवडीसाठी जे आपल्याला बेसन पाहिजे आहे ते बेसन हटून तयार आहे.
बेसन हटून झालेलं आहे. हे बेसन असं व्यवस्थित शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेऊ. बेसन शिजलेलं आहे. आता आपण बेसनवरील झाकण काढून घेऊ. मासवडी बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं बेसन तयार आहे. आता आपण या पिठाच्या वड्या थापून घेऊ. वड्या थापण्यासाठी एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे. ओला करून घेतलेल्या कपड्यावर वडी थापण्या अगोदर थोडंसं खिसलेलं खोबरं आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकावी. कोथिंबीर टाकल्यानंतर तयार केलेलं बेसन त्यावर टाकावे. बेसन गरम असतानाच वड्या थापून घ्याव्यात. हाताला पोळू नये म्हणून एका भांड्यामध्ये थंड पाणी घ्यावे आणि हाताला लावून त्या पिठाच्या अशा पद्धतीने वड्या थापून घ्याव्यात. पीठ थापून घेत असताना जास्त पातळ किंवा जास्त असं जाड थापून घेऊ नये, मध्यम आकाराचं थापून घ्यावे. हाताला थंड पाणी लावत लावत अशा पद्धतीने थापून घ्यावे. पीठ थापून तयार आहे. आता आपण वडी बनवण्यासाठी यावर सारण टाकून घेऊ. पीठ थापून घेतल्यानंतर जे मासवडीसाठी सारण केलेलं आहे ते सारण असं थोडंसं टाकून घ्यावे. सारण जास्त पण वापर करू नये. असा एवढा वाटून घेतलेला मसाला थापून घेतलेल्या पिठावर टाकावा. मसाला घालून दोन्ही बाजूनी पीठ व्यवस्थित असं दुमडून माशाच्या आकाराचं करून अशा पद्धतीने हाताने वडी थापून घ्यावी. आपण जे कपड्यावर थापण्यासाठी पीठ घेणार आहोत ते पीठ गरम असतानाच घ्यायचे, कारण जर थंड झालं तर वड्या चिरतात, पीठ व्यवस्थित थापल्या जात नाही. म्हणून हाताला पाणी लावून गरम गरम थापून घ्यावे आणि मसाला भरून अशा पद्धतीने वडी तयार करून घ्यावी. अशा पद्धतीने पीठ गरम आहे तोपर्यंतच अशा वड्या बनवून घ्याव्यात.
आपली मासवडीसाठीची वडी तयार आहे. आता ही वडी आपण अशीच थंड होऊ द्यावी. आपली मासवडीसाठीची वडी तयार आहे. ही आपण अशीच थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर ह्याच्या 1 ते 1.5 इंचाच्या अशा वड्या पाडून घ्याव्यात. अगोदर बनवलेल्या पद्धतीनेच राहिलेल्या पिठाच्या पण वड्या बनवून घ्याव्यात. सर्व वड्या थापून तयार आहेत. आता आपण ह्या थंड झाल्यानंतर कट करून घेऊ. वड्या बनवून तयार आहेत. आपण वड्याबरोबर खाण्यासाठी आमटी बनवून घेऊ. वड्यासोबत खाण्यासाठी जी आपल्याला आमटी करायची आहे ती आमटी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकलेलं. कढईमध्ये तेल टाकल्यानंतर बारीक कट करून घेतलेला एक उभा असा काप करून घेतलेला कांदा टाकावा. कांदा टाकून कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावा. कांदा भाजण्यासाठी 2 मिनिटं लागतात. नंतर त्यामध्ये 25 ते 30 पाकळ्या लसूण टाकावा. लसूण टाकून कांदा आणि लसूण व्यवस्थित 2 मिनिटं परतून घ्यावा. 2 ते 3 मिनिटात कांदा आणि लसूण व्यवस्थित परतल्या जातो. कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून झाला की एक मोठा चमचा हरभरा डाळ टाकून व्यवस्थित परतून घ्यावी. हरभरा डाळ परतण्यासाठीही 2च मिनिटं लागतात. डाळ आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यावा. डाळ आणि कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर बारीक कट करून घेतलेलं खोबरं कांद्यामध्ये परतून घ्यावं. खोबरं टाकल्यानंतर कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यावे. खोबरं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून भाजलेलं कांदा आणि खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजून घेतलेलं कांदा, खोबरं आणि लसूण थंड झालं की आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घेऊ.
मिक्सरच्या भांड्यामध्ये परतून घेतलेला कांदा आणि लसूण, धना पावडर, गरम मसाला, चवीप्रमाणे किंवा एक मोठा चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, काळं तिखट आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून हे मिश्रण थोडंसं पाणी घालून वाटून घ्यावे. वाटून घेतलेलं आमटीसाठीचं वाटण. आमटीसाठी वाटण तयार आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊ. ज्या कढईमध्ये आपण आमटीसाठी कांदा, खोबरं, लसूण परतून घेतलेलं आहे त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून आमटीला फोडणी देऊ. आमटीसाठी 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यावे. तेल व्यवस्थित गरम झालं की फोडणीसाठी मोहरी टाकावी. मोहरी तडतडली की जिरी, जिरी मोहरी तडतडली की आमटीसाठी वाटून घेतलेले वाटण टाकावे. फोडणीमध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकून व्यवस्थित परतून घ्यावे आणि परतून घेतलं की आमटीसाठी पाणी टाकावे. पाणी टाकताना आपण ज्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पाणी टाकावे आणि जर जास्त पाणी टाकायचे असेल तर दुसरं पाणीही टाकावे. वड्याबरोबर खाण्यासाठी झणझणीत असा मासवडीचा रस्सा तयार आहे. मासवडीसाठी बनवलेला आमटीचा रस्सा तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आमटीचा रस्सा करेपर्यंत वड्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता आपण मासवडीच्या 1 ते 1.5 इंचाच्या वड्या कट करून घेऊ. वड्या कट करताना कधी पण अशा जाड जाड अशा वड्या कट करायच्या, बारीक जास्त करायच्या नाहीत. जर मासवडीचे पातळ असे काप केले तर ते काप असे चुरा होतात आणि वडी व्यवस्थित पडत नाही. म्हणून कधी पण वड्या तयार करत असताना 1 ते 1.5 इंचाच्या अशा जाड जाड वड्या कट करून घ्याव्यात. मासवडीच्या अप्रतिम चवीच्या वड्या तयार आहेत. अशा पद्धतीने बनवलेल्या वड्या खाण्यासाठी खूप छान लागतात.
जर तुम्हाला वड्या करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जर तुम्हाला मासवडी करण्याची पद्धत आवडली तर मासवडी बनवण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मासवडी बनवून तर बघा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.